सध्या सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये दुचाकी चोरट्यांनी धुमाकूळ घातला आहे. यात मागील काही महिन्यात सोलापूर शहरातून अनेक गाड्या चोरीला गेल्या होत्या. यात एका चोराला पकडण्यात जेल रोडच्या डीबी पथकाला यश मिळाले असून त्याच्याकडून चोरीतील 35 दुचाकी जप्त करण्यात आल्याची माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. शंकर भरत देवकोळे, राहणार वैराग रोड, धाराशिव असे पकडण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. तो चोरीतील गाड्या 5 ते 10 हजारात विकत असल्याची माहिती तपासात समोर आली आहे. जेल रोड पोलीस ठाणे हद्दीतील डीबी पथकातील युवराज गायकवाड, उमेश सावंत यांना एक चोर चोरीतील दुचाकी मिळवण्यासाठी शनिवार पेठ येथे आल्याची माहिती मिळाली. त्यावरून पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलंय. त्याच्याकडून सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीतील 6, फौजदार चावडी पोलीस ठाणे हद्दीतील 3, जेल रोड पोलीस ठाणे हद्दीतील 2 अशा एकूण 11 मोटरसायकली शिवाय पुणे शहर, पिंपरी चिंचवड शहर, ठाणे, मुंबई, सांगली या शहरातील एकूण 24 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. या पत्रकार परिषदेवेळी पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमन, वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत, पोलीस निरीक्षक भाऊराव बिराजदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, MD Nadaf, Sharif Nadaf, Gajanan Kankeri, Dhanaji Babar, Abdul Wahab Shaikh, Vasant Mane, Bharat Gaikwad, Umesh Sawant, Yuvraj Gaikwad, Santosh Vaydande, Ikrar Jamadar, Kalappa Dekane, Rajpal Phutane, Vitthal Jadhav, Sainath Yaswal, सायबरचे प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड यांची उपस्थिती होती.
शहरामध्ये जे मोटरसायकल चोरी जे होत होतं त्याबद्दल हॉटस्पॉट्स काढून आणि ते जे मोडस ऑपरांडी त्यावेळी त्या ज्या ठिकाणीतून मोटरसायकल चोरी होत आहे त्याबद्दल अनालाइज करून ते गुन्हे प्रतिबंध करणे आणि जे चोरी झालेले आहेत ते डिटेक्ट करून गेलेले माल परत घेण्याबद्दल मोहीम चालू होतं. त्यात जेल रोडच्या टीमनी अतिशय चांगला काम केलेलं आहे. दिनांक 31/10/2025 रोजी जेल रोडच्या आपलं कॉन्स्टेबल्स श्री युवराज गायकवाड, श्री उमेश सावंत यांना टेक्निकल इंटेलिजन्स आणि गुप्त माहितीदारनुसार मिळाला माहितीवरून चोरीच्या मोटरसायकली विक्री करण्याच्या बद्दल त्यांना गोपनीय माहिती मिळाला आणि त्यावरून त्यांनी कारवाई सुरू करून डीबी पथक प्रमुख श्री संदीप पाटील आणि त्यांच्यासोबतच्या सर्व साथीदारांनी संशयित इसमांना ताब्यात घेऊन त्यात जेल रोड पोलीस स्टेशनच्या पहिला एक गुन्हे 478 या वर्षाच्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यात त्यात गेलेले मोटरसायकल रिकव्हर केलं. आरोपी शंकर भरत देवकुळे, राहणार मुक्काम पोस्ट वैराग रोड, तालुका धाराशिव, त्यांना ताब्यात घेऊन चौकशी करून त्यांच्याकडून आणखी अशा गुन्हा त्यांच्या हातातून घडलेल्या आहेत, त्यांनी केले त्याबद्दल माहिती काढून सोलापूर शहराच्या जेल रोड पोलीस ठाण्याच्या 2, सदर बाजार पोलीस ठाण्याचे 7, फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या 3 अशा सोलापूर शहराच्या एकूण 11 गुन्हे उघडकीस आणून 11 मोटरसायकल रिकव्हर केलेला आहे. सोबतच पुणा शहर, पिंपरी चिंचवड शहर, ठाणे शहर, मुंबई शहर, सांगली या ठिकाणीतून चोरी गेलेल्या आणखी 24 मोटरसायकल अशा एकूण 35 मोटरसायकल हस्तगत केलेल्या आहेत. आणि यापैकी या 3 मोटरसायकलच्या अजून जरा वर्णन नंबर आणि जे चेसिस नंबर आहेत ते डिस्टर्ब झाल्यामुळे अजून आयडेंटिफाय नाही झालेलं आहे, ते आता लवकरात लवकर होईल.